उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुण्यात जय गुजरातचा नारा दिला. यावर त्यांच्यावर विरोधी पक्षातील अनेक नेते टीका करत आहेत. शिवसेना ठाकरे गटाचे नेते खासदार sanjayraut यांनी यावर ट्विट करत एकनाथ शिंदेंवर हल्लाबोल केला आहे. amitshah यांच्या उपस्थितीत जयराज स्पोर्ट्स आणि कन्व्हेन्शन सेंटरचे उद्घाटन पार पडले. त्यावेळी एकनाथ शिंदेंनी दिलेल्या जय गुजरातच्या नाऱ्याने सर्वच उपस्थितांच्या भुवया उंचावल्या. ऐशा नरा मोजुनी माराव्या पैजारा या विधानावर sanjayraut यांनी दोन पोस्ट केले आहेत. पहिल्या पोस्टमध्ये संत तुकारामांचा अभंग लिहित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना प्रश्न विचारला आहे. amitshah यांच्या डुप्लिकेट शिवसेनेचे खरे रूप आज बाहेर आले. पुण्यात या महाशयांनी amitshah समोर जय गुजरातची गर्जना केली. काय करायचे? ऐशा नरा मोजुनी माराव्या पैजारा, हजार माराव्या आणि एक मोजाव्या. हा माणूस महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात कसा राहू शकतो? तर दुसऱ्या ट्विटमध्ये त्यांनी शहासेना शहासेना असा उल्लेख केला आहे. सोबत त्यांच्या नाऱ्याचा व्हिडिओही पोस्ट केला आहे. गृहमंत्री amitshah आज पुण्याच्या दौऱ्यावर आहेत. कोंढवा येथे असलेले लयराज स्पोर्ट्स आणि कन्व्हेन्शन सेंटरच्या उद्घाटनाला पोहोचले. गुजराती वर्गाकडून या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. त्यावेळी शहांसोबत उपमुख्यमंत्री eknathshinde आणि ajitpawar देखील उपस्थित होते. दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची भाषणं झाली. त्यातील शिंदे यांचं भाषण लक्षवेधी ठरले. त्यांनी amitshah यांचे कौतुक केले. भाषणाचा समारोप करताना त्यांनी जय हिंद, जय maharashtra, जय गुजरात या घोषणेने केला. जय हिंद, जय maharashtra नाऱ्यानंतर ते काही क्षणासाठी थांबले आणि जय गुजरातचा नारा दिला. शिंदेंच्या जय गुजरात नाऱ्यावर ठाकरे गटाच्या महिला नेत्या, मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर यांनीही जोरदार टीका केली. जय गुजरात हे बाळासाहेबांचे विचार कधीपासून झाले? जय गुजरात म्हणणारे कसले बाळासाहेबांचे आणि महाराष्ट्राचे पाईक? हे तर गुजरातचे पाईप. मोरारजी देसाई यांचे मुंबई गुजरातला मिळावी असे स्वप्न होते. ते पूर्ण करण्यासाठी शिंदेंनी गद्दारी केली का, असा सवालही किशोरी पेडणेकर यांनी उपस्थित केला.